नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा आपला हा सुंदर असा एक छोटासा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर महत्त्वाचा म्हणजे विषय असा आहे की आता बाजरीचा दिवस आहे, बाजरी काढणी चालू आहे आमच्या इकडं आणि यंदा भरपूर लोकांना भरपूर बाजरी झाली बरं का. तर हीच आपली मेंढरं बाजरीच्या हो का असंच म्हणजे काही लोक वरचीवर खोडत्यात बाजरी आणि काही लोक खाली पाडून कणसं खोडत्यात. तर ह्या शेतकऱ्यांनी वरचीवर कणसं खोडल्यात कारण की खाली जमीन वल्ली असल्यामुळं बरं का, काळी रान असल्यामुळं. तर इकडं चारा आणली. आणि दुसरी गोष्ट, आता बरेच दिवस झालं चष्म्याची कांडी माझ्या नाही बरं का, हो का तुम्ही पाहू शकता ही चष्म्याची कांडी. आता मी सकाळी गेलो होतो बदलायला, पण झाला विषय असा की दुकानच चालू नाही भेटलं बरं का, त्यामुळं मग परत उद्या जाणार आहे आणि चष्म्याची कांडी बसवणार आहे. तर महत्त्वाचा विषय मित्रांनो सांगायचं तात्पर्य एकच चष्म्याचा की आपण जे करतो मित्रांनो, जे कुठलाही आपला व्यवसाय असो किंवा म्हणजे काय जे करतो त्यातून वेळ जसा भेटेल असं जर समजा चालत असेल तर दोन दिवस चालवाय काहीच हरकत नाही माझं म्हणणे. तर या अशा प्रकारे मित्रांनो बाजरीत आपली मेंढरं चरतीत आहे. आणि दुसरी गोष्ट, anushaya आता बिराडावर आहे आणि आक्कूबाई आक्कूबाई आजोळाला गेली बरं का मित्रांनो. आता कालच्या धरून आजोळाला गेली, तर आक्कूबाई आता इथून पुढं म्हणजे एक चार आठ दिवसांनी येईल, पण चार आठ दिवस ती व्हिडिओमध्ये दिसणार नाही. फक्त लहान मुलगी माझी रुक्मिणी, मी आणि anushaya आता मराठी आलोय आणि ह्या ठिकाणी आपण मेंढरं चारतोय बाबा, म्हणजे बाजरीच्या रानाने बांधा कोंदानी आता जसं म्हणजे चारा भेटेल अशा हिशोबाने आपण चारतो. तर खरंच सुंदर असा आपला हा व्हिडिओ मित्रांनो आणि साधा सिंपलसा बरं का. तर थोडंसं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच मित्रांनो की बऱ्याच प्रेक्षकांनी विचारलं होतं की बाबा शेरडामध्ये उत्पन्न जास्त आहे का मेंढरामध्ये उत्पन्न जास्त आहे मित्रांनो. तर खरंच म्हणजे तुम्हाला मी आज अगदी तुमच्या मनातला प्रश्न सोडवणार आहे मित्रांनो. आणि मेंढरामध्ये उत्पन्न जास्त का शेरडामध्ये उत्पन्न जास्त बरं का. तर ह्या मेंढराचा विषय असा आहे की ह्या मेंढरांना बाबा फिरिस्त चारा लागतो आणि शेरडापेक्षा मेंढरामध्ये उत्पन्न कमी आहे बरं का. कारण त्याचा विषय शेरड तीन तीन किंवा दोन दोन पिल्लं देतात आणि हे मेंढरं वर्षातून म्हणजे दोनदा येतात पण एक एकच पिल्लू देतात. पण कारण त्याचा विषय असा असतो मेंढरं का परवडतात शेरडापेक्षा की बाबा मोकळी डाकळी फिरतीत आणि जास्त त्रास देत नाही, तर गवत खातीत किंवा माळ रानाला सोडली तरी वाळला चारा खातीत आणि शेरडाला झाडपाला लागतो आणि ह्या जित्राबाला झाडपाला जास्त लागत नाही आणि चारला तरी खातीत बरं का, पण मग काय बी खातीत ही मेंढरं, त्यामुळं मेंढरं परवडतात. आणि समजा शंभर मेंढरं जर असतील तर एकटा माणूस हाणू शकतो किंवा एकटा गडी मेंढरं वळू शकतो. तशी जर समजा त्याच शंभर मेंढराच्या जागी जर समजा पन्नास शेरडं असतील पन्नास तरी तो एकटा गडी हाणू शकत नाही बरं का मित्रांनो. कारण ते शेरडं इकडं तिकडं येडं मारणार किंवा पीक पीक असलं जवळ तर पिकाकडं लक्ष असणार त्यांचं आणि झाडपाला कुठं गावतोय ते बघणार. तर मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ह्या ठिकाणी मेंढरं चरतीत आहे बरं का, अख्खे पूर्णपणे वावरात. आता पूर्णपणे वावरात मेंढरं चरतीत या. आणि आमच्या मेंढरात किती दोन चार दोन चार शेरडं येतं, माझ्याकडं फक्त तीनच शेरडं येतं. तर तुम्ही पाहू शकता शेरडं अगदी बांधावर झाडपाल्याकडे वळली या. वावरात एक बी शेरडू दिसणार नाही, अख्खी मेंढरच आहेत बरं का वावरात. आणि शेरडं जी दिसते ती शेरडं अख्खी बांधाव, त्यामुळं शेरडांना कसं जरा उचलाक चारा लागतो आणि झाडपाल्याचा चारा लागतो. तर हो काही अशा प्रकारे शेरड झाडपाला बघते, तर त्यामुळं शेरड अगदी म्हणजे चाऱ्या भरायला परवडत नाहीत आणि थोड्या माणसाला शेरड परवडत नाहीत, त्यामुळं मेंढ्या परवडतात. हो का, आहे का. आता शे झाड किती उंच आहे तरी सुद्धा ती उडी मारून खायचा प्रयत्न करते. पाहिलं ना मित्रांनो, फक्त चार ते पाचच शेरड आमच्या मेंढरामध्ये असते, तरी सुद्धा ती मी शेरड अगदी बांधावरच चरायला जाते बरं का. आणि मेंढरं रानात, माळ रानात किंवा वावरात असो, मेंढरं एका जाग्यावर चरतात आणि शेरडं ही बांधावर पळतात, त्यामुळं आम्हाला मेंढरं परवडतात. थोडी उत्पन्न कमी, समजा सरासरी जर समजा शंभर मेंढराची किंवा शंभर शेरडाची उत्पन्न काढायची झालं मित्रांनो, तर मी एक अंदाज सांगतो, शंभर मेंढरामध्ये जर समजा तुम्हाला एक लाख रुपये होत असतील ना, तर शंभर शेरडामध्ये दीड लाख रुपये होणार. परंतु शंभर मेंढराला जर समजा बाबा दहा हजाराचं खायला लागत असेल ना, तर त्याच शंभर शेरडांना तुम्हाला वीस हजाराचं खाद्य टाकावं लागेल किंवा समजा विकत घेऊन टाकायचं असेल तर बरं का. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस शेळी जणती त्यावेळेस त्या शेळीला म्हणजे जपणूक लागते, तिला खाद्य लागतं चांगलं. जर खाया असेल चांगलं तरच ती करडं लावती. आणि मेंढराचा विषय असा आहे, मेंढरं माळरानानी किंवा म्हणजे कुठं जरी फिरावली तरी मेंढरं बाबा कोकरं चांगलं आदाबशीर लावती तर. आणि शंभर मेंढरं अगदी आरामशीर बाबा त्रास देत नाहीत जास्त, आणि शेरडं जास्त त्रास देतात, त्यांना खायला जास्त लागतं, त्यामुळं आपल्याला मेंढरं परवडतात. आणि ज्याच्या त्याच्या हिशोबाने मी हे सांगतोय तुम्हाला, ह्यातनं बी विषय असा आहे मित्रांनो की बाबा काय कायांना शेरडं परवडते, तर कारण विषय असा असतो त्यांना म्हणजे त्यांच्या हाताखालून जे धंदा गेलाय का नाही तो धंदा सोपा वाटतो. एखाद्याला शेरडं पाळायची सवय असेल तर त्याला मेंढरं पाळणं अशक्य होतं, कारण की त्याच्या हाताखालून कधी गेली नाही, त्यामुळं मेंढरं पाळण्याचं म्हणजे त्याला खूप कठीण वाटतं. आणि शेरडं जर पाळायचे म्हणलं तर आम्हाला खूप अवघड वाटतं मित्रांनो, कारण की बाबा आम्ही पहिल्यापासून मेंढरं वळत आलोय, त्यामुळं शेरडाचं खूप आम्हाला किती चार पाच फार फार तर दहा शेरडं मेंढरात आमची खपतीत बरं का. आणि काय काय शेरडांना सवय बी असते माळरानाने चरायची, पण ती जास्त उत्पन्न देत नाहीत. जर शेरडाला तुम्ही बांधा कोंदानी झाडपाला व्यवस्थित चारला तरच ती शेरडं उत्पन्न देतात, नाही तर मेंढरं अगदी एकदम टाकाटकमध्ये बरं का मित्रांनो, एकदम सुंदर अशी आपल्याला उत्पन्न देते तिथं. आणि खरंच म्हणजे भारी असतं मेंढराचं बरं का, कारण हा धनगर समाज मित्रांनो मेंढराकडचा पहिल्यापासून अगदी त्या वाडवडिलापासून आमच्या आजोबा पंजोबापासून मेंढरं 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 अगदी मेंढरंच करीत आली ते. आणि ते एक आम्ही एक सुंदर असं चालवतोय आणि या सोशल मीडियाच्या मित्रांनो माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बाबा मेंढरं हा व्यवसाय कसा असतो मित्रांनो. तर खरंच आपला हा मेंढराचा व्यवसाय तुम्हाला जर पटत असेल मित्रांनो आणि आपले व्हिडिओ खरंच तुम्हाला मनापासून पटत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्रायबर करा मित्रांनो. आणि मेंढरं वळत वळत हे व्हिडिओ काढायचं मित्रांनो अगदी सोपं नाही बरं का, तुम्ही समजता एवढं सोपं नाही, खरंच म्हणजे खूप अवघड आहे. ह्याला चार्जिंगचा प्रॉब्लेम, डाट्याचा प्रॉब्लेम, रेंजचा प्रॉब्लेम. आम्ही सदा गावाच्या कडेला नसतो, गावापासून तुटाक असतो किंवा लांब असतो रानानी शेतानी, त्यामुळं चार्जिंगचा किंवा रेंजचा मोठा प्रॉब्लेम येतो. तरीसुद्धा त्यातनं सुद्धा त्या अडचणी सगळ्या पार करून हे तुमचं मनोरंजन किंवा तुमच्या एक जीवाला आनंद भेटावा म्हणून आणि दुसरी गोष्ट त्यातून दोन पैसे आपल्याला सुद्धा भेटावं म्हणून हे आम्ही मी बाबा करतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं मी थांबणार आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, बऱ्याच कमेंट आल्या मला मित्रांनो की बाबा तुमची बायको काळी आहे मित्रांनो. तर असू द्या, काळी बायको आहे माझी, पण मी अगदी एकदम आनंदी आहे मित्रांनो, मन मिळावू आहे. आणि खरंच म्हणजे बाबा काळं आणि गोरं ह्यात म्हणजे मला काय म्हणजे असं जास्त म्हणजे अवघड वाटत नाही मित्रांनो. कारण विषय आहे की जगाचा पाठीराखा पांडुरंग मित्रांनो, पंढरीचा विठ्ठल हा काळा आहे बरं का मित्रांनो. त्यामुळं देव काळा आहे, माणूस काळा असणं हे काय साहजिक म्हणजे साहजिकच आहे मित्रांनो. तर खरंच अनुसया माझी एकदम मन मिळावू आहे आणि खरंच बाबा की बाबा असं म्हणजे नाही का अगदी प्रेमाने राहती आणि आम्ही म्हणजे खरंच प्रेमाने राहतो मित्रांनो. त्यामुळं मला त्याची काहीच म्हणजे वाटत नाही मित्रांनो. तर काळी असो गोरी असो त्याच्याशी मला काही घेणं नाही मित्रांनो, असू द्या काळी असली तरी, पण माझी बायको माझ्यासाठी खूप सुंदर आणि खूप मनमिळावू आहे. मी त्यातच माझं खरं म्हणजे मला आनंद आहे मित्रांनो. आणि आमचं खरं प्रेम आहे मित्रांनो, खरंच म्हणजे खरं सांगण्याचा अर्थ मित्रांनो खरं प्रेम आहे आमचं. त्यात आम्हाला मला तर स्वतःला कुठलीच शंका नाही, काळी असो किंवा गोरी असो, माझी बायको मला काळी आहे ह्याचा अजिबात तुम्हाला सांगतो मला खंत नाही किंवा ह्याचा मला अभिमान आहे की मित्रांनो काळी असू द्या पण स्वाभिमानी आहे, मनाने निर्मळ आहे आणि माझ्याशी खूप सुंदर अशी वागती, त्यामुळं मला त्याच्याशी काहीच वाटत नाही मित्रांनो. तर प्लीज मन दुखवल अशा कमेंट कमेंट करू नका. आणि असू द्या काळी असली तरी काय अडचण नाही मित्रांनो, फक्त बायको काळी असो, फक्त मन मिळावं असो, हीच म्हणजे माझी अपेक्षा आहे मित्रांनो, काहीच अडचण नाही. तर आता इथं थांबतो मित्रांनो आणि धन्यवाद. हे दोन शब्द मी आज तुम्हाला सांगितले, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर थांबतो इथं, धन्यवाद.